तेजश्री, वेदिका, आज आपल्याला बेरजेचा डोंगर हा खेळ खेळायचा आहे. तुम्हाला या बाळांनो खेळाचे नियम मी अगोदर सांगितलेले आहेत आणि आता तुम्ही काय करायचं आहे, तुमचा हा बेरजेचा डोंगर तुम्ही काय करायचा आहे, पूर्ण करायचा आहे. जो जिंकेल तो या खेळाचा विनर असणार आहे आणि व्यवस्थित अचूक तुम्ही हे काय करायचं, सोडायचा आहे. तुमचा टाइम सुरू होतोय आता. स्टार्ट. व्हेरी गुड, शाबाश. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही दोघींनी सोडलेलं आहे, पण वेदिकाने सगळ्यात अगोदर सोडलेलं आहे. वेदिका, तुझं अभिनंदन आणि तुझं पण अभिनंदन. चला बाळांनो, आज आपण बेरजेचा डोंगर हा खेळ खेळणार आहोत. या अगोदर आपण शब्दांचा डोंगर बघितला होता मराठीमध्ये. आज आपण काय करणार आहोत, बेरजेचा डोंगर पाहणार आहोत. आता तुम्हाला याचे नियम मी सांगितलेले आहेत समजून कसं करायचं. चला आता आपण काय करूया, प्रत्यक्ष सुरू करूया. स्टार्ट. जो यातला जिंकन तो यातला विनर असणार आहे. शाबाश, छान. Keep it up, keep it up. Good good. शाबाश शाबाश. छान छान छान.
व्हेरी गुड, शाबास. अशा प्रकारे या बेरजेच्या डोंगरामध्ये विनर झालेला आहे तो यश. टाळ्या वाजवायच्या यशसाठी सगळ्यांनी. शाबास.